आजची सर्वात मोठी बातमी, उपोषणाचा सहावा दिवसही संपला. गेंड्याची कातडी पांघरलेल्या प्रशासनाला जाग येईल काय? मुसळधार अवकाळी पावसातही उपोषण सुरूच. सुंदर लोमटे यांची तब्येत खालावली. न्याय हक्कासाठी उपोषण करणाऱ्या सुंदर लोमटे यांचा बळी जाण्याची वाट प्रशासन पाहते काय? हे आहेत सुंदर लोमटे, गाव मलकापूर, धाराशिव जिल्ह्यामधील कळंब तालुक्यामधील हे मलकापूर गाव खूप प्रसिद्ध आहे. आपल्याला वाटत असेल की ही व्यक्ती पावसामध्ये भिजण्यास आनंद घेत आहे, परंतु तसं काही नसून सदरील या जागेचा चुलत्या आणि पुतण्याचा जमिनीचा वाद आहे. त्या वादातूनच हे उपोषण करते म्हणून सध्या उपोषणात बसलेले आहेत. श्री क्षेत्र दत्त मंदिर मलकापूर येथील जमीन फेरफार क्रमांक सहाशे त्रेसष्ट सातबाऱ्यावर बनावट कागदपत्राच्या आधारे चुकीच्या पद्धतीने फेरफार घेण्यात आला. त्या संबंधित सरकारी खात्यातील कर्मचारी, अधिकारी यांच्यावरती फसवणुकीचा भादवी कलम चारशे वीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात यावा अशी उपोषणकर्ते सुंदर लोमटे हे मागणी करत आहेत. अवकाळी मुसळधार भर पावसातही उपोषण सुरू असल्या कारणाने त्यांची तब्येत खालावली. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर्स आणि कर्मचारी यांनी प्रथम उपचार करून त्यांना सलाईन देण्यात आले व सध्या उपोषणकर्त्यावरती उपचार चालू आहेत. सदरील वाद हा घरगुती चुलत्या पुतण्याचा असून प्रशासन मात्र याकडे कुठल्याही गंभीर बाबीने पाहत नसल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. प्रशासन कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या दबावात काम करते अशी चर्चा मलकापूर गावात व पंचक्रोशीमध्ये या चर्चेला उत आला आहे. हे उपोषणकर्ते सध्या उपचार घेत असताना आपण लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. उपोषणाचा सहावा दिवस संपला असून तब्येत मात्र खालावत चालली आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.